शेतकऱ्यांसाठी 4 मोठ्या ठळक घोषणा. भारताच्या कृषी क्षेत्रात व्यापक परिवर्तन घडून आले असून ते बियाणे ते बाजार या तत्वावर आधारलेले आहे. हे परिवर्तन समावेशकतेला चालना देणारे आहे. तसेच यामुळे छोटे शेतकरी, महिलांच्या नेतृत्वाखाली गट आणि संलग्न क्षेत्रांना पाठबळ मिळू लागले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, भारताच्या शेतकऱ्यांचे सक्षमीकरण, आर्थिक सहाय्य 6,000 रुपये प्रतिवर्ष 3 समान हप्त्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून. हा केंद्र सरकारद्वारा 100% निधी पुरस्कृत असलेला केंद्रीय क्षेत्र उपक्रम आहे. 3.9 लाख कोटी रुपयाचे 11 कोटी अधिक शेतकऱ्यांना या ठिकाणी वितरण, थेट लाभ हस्तांतरण. त्याच्यानंतर पुढे आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, भारताच्या शेतकऱ्याचे सक्षमीकरण, 78.4 कोटी अधिक विमा अर्ज स्वीकारले. 22.66 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली आहे. 1.83 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांना त्यांनी केलेल्या दाव्यापोटी दिले गेले आहे. जून 2025 पर्यंतच्या माहितीनुसार. किसान क्रेडिट कार्ड, भारताच्या शेतकऱ्यांचे सक्षमीकरण, 10 लाख कोटी रुपयाचा पतपुरवठा 7.71 कोटी शेतकऱ्यांना केला गेला. 2025 आणि 26 या वर्षासाठी कर्ज मर्यादा 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपयेपर्यंत वाढवली. जून 2025 पर्यंतच्या माहितीनुसार. आता प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, भारताच्या शेतकऱ्यांचे सक्षमीकरण, 93,000 कोटी रुपयाचे 2021-26 या वर्षासाठी वितरण, 112 सिंचन प्रकल्प कार्यान्वित. यामुळे मान्सूनवरील अवलंबित्व कमी झाले आहे. जून 2025 पर्यंतच्या माहितीनुसार. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी 4 महत्त्वाच्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.